नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीवर आजवर आंदोलन करणारे manoj jarange patil यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. जरांगे यांनी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता दोन दिवसांनी जरांगे यांनी त्यांची निवडणूक रणनीती आणखी पुढे नेली आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट वाटप कर कसं करणार याबाबतच्या सर्व अटी जरांगे यांनी जाहीर केल्या आहेत. इच्छुक उमेदवाराला काय करावं लागेल? जरांगेंच्या पाठिंब्यावर निवडणूक लढू इच्छुकांना मतदारसंघातील जातीनिहाय मतदारसंख्या सादर करावी लागेल. इच्छुकांना स्वतःच्या परिचयपत्रासह मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांची माहिती सादर करावी लागेल. सात ऑगस्टपासून अंतरवाली सराटी येथे अर्ज स्वीकारला जाणार आहे. अर्जाच्या छाननीसाठी अकरा किंवा एकवीस सदस्यांची कोवर समिती स्थापन केली जाणार आहे. ती समिती अर्ज छाननी करून जरांगे पाटील यांना माहिती देईल. समितीनं दिलेल्या माहितीच्या आधारे जरांगे पाटील उमेदवारांची मुलाखत घेऊन अंतिम निवड करतील. उमेदवारांसाठी कोणत्या अटी? विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूने ठाम भूमिका मांडली पाहिजे. जनतेच्या प्रश्नाची सखोल माहिती आवश्यक. तालुक्याची प्रश्नांची जाण हवी. मतदारसंघातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षाची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहिती असणे आवश्यक. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीने प्रचार करणार याची माहिती घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.